नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय तूळ राशीसाठी मे महिना कसा असेल. संमिश्र परिणाम आहेत. आरोग्यावर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. सुरुवातीलाच आरोग्याचा त्रास आहे. आर्थिक स्थिती ही अनुकूल राहणार आहे. खर्च पण जास्त आहे, परंतु आमदनी किंवा ज्याला आपण आवक म्हणतो ती अतिशय चांगली आहे. त्यामुळे कुठेही चिंता करण्याची गरज नाही आहे. शैक्षणिक बाबतीमध्ये सावधान राहायचं आहे. कुठेही शिक्षणाच्या बाबतीमध्ये दुर्लक्ष करू नका. स्पर्धा परीक्षा ह्या कुठेतरी <coughs> जास्त मेहनत करून घेणारे आहेत. एकाग्रता तुम्हाला त्याच्यामध्ये वाढवायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला यश हे मिळणार आहे. ओव्हरऑल अनुकूल असे परिणाम घेऊन आलेला आहे आणि जे तुम्हाला इच्छुक जे परिणाम तुम्हाला अपेक्षित असतील ते या महिन्यामध्ये मिळणार आहेत. बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. नोकरी शोधत असाल तर नोकरी मिळणार आहे. नोकरी ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करत असाल ती नोकरी तुमची पूर्णपणे मजबूत स्थितीमध्ये असणार आहे. त्यामुळे कुठेतरी मन प्रसन्न राहणार आहे. धर्मकर्म करण्याकडे कार्य तुमचा कल असणार आहे. शिस्तीमध्ये जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला पूर्णपणे यश घेऊन आलेला हा महिना आहे विद्यार्थ्यांसाठी. प्रेमसंबंध अनुकूल आहेत. वैवाहिक जीवनामध्ये खुशीने भरलेलं वातावरण असणार आहे. परिवारामध्ये जीवन परिवारातील जीवन हे मध्यम राहणार आहे. परिवाराला मदत तुम्ही करणार आहात. आता पाहूया कार्यक्षेत्रामध्ये, करिअरमध्ये नोकरीत थोडासा बदल होऊ शकतो तुमच्या. चिंता करण्याची गरज नाही आहे. नवीन संधी तुम्हाला उपलब्ध होईल. त्या संधीचा तुम्ही पूर्णपणे फायदा घ्या. त्यातून तुम्हाला पूर्णपणे फायदा होऊ शकतो. म्हणजे असलेल्या नोकरीपेक्षा चांगली नोकरी कदाचित तुम्हाला मिळू शकते. नोकरी बदल करण्याचा जर विचार तुम्ही या महिन्यात करत असाल तर त्यातून तुम्हाला पूर्णपणे यश आहे. बेरोजगारांसाठी नोकरी रोजगार उपलब्ध करून देणारा महिना आहे. उत्पन्न तुम्हाला वाढवून देणारा हा महिना आहे. कदाचित तुमचे जे विरोधक असतील ते कुठेतरी पॉवरफुल होतील आणि त्याच्यातून तुम्हाला नवीन नवीन काहीतरी अडचणी ते देण्याचा प्रयत्न करतील, परंतु कुठेही तुमच्या कर्मांना किंवा तुमच्या प्रयत्नांना कमी पडू नका. हे विरोधक थोड्याच दिवसांनी तुमचे नामोहरम होणार आहेत किंवा चित होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये इच्छित असेल ते तुमच्या मेहनतीवर पूर्णपणे तुम्ही साध्य करून घेणार आहात. सहकारी जे तुम्ही विश्वासू सहकारी असतील ते कदाचित चुकीचे वागू शकतात तुमच्याशी, त्यांच्यापासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. अनेक क्षेत्रातून लाभ घेऊन आलेला हा महिना आहे. सरकारी क्षेत्रातून तुम्हाला लाभ होऊ शकतो. व्यापारातून खूप फायदा आहे. व्यापार विस्तार आहे, व्यापार वृद्धी ज्याला आपण बोलतो. कायद्यामधील अडचणी येऊ शकतात.
ज्या काही कायदेशीर अडचणी असतील ते या महिन्यात दूर होण्याचे चान्सेससुद्धा आहेत. दहा मे नंतर अडचणी पूर्णपणे दूर होणार आहेत आणि त्यातून अजूनही तुम्हाला पुढे व्यापारात फायदा होणार आहे. स्पेशली जर आर्थिक बाजू बघितली आपण तर खूप छान असा फायदा आहे. उत्पन्न वाढवणारा हा महिना आहे. अनेक मार्गातून पैसा तुम्हाला मिळणार आहे. उत्पन्नाची साधनं तुमची वाढणार आहे, त्याच्यातून तुम्हाला पुरेपूर फायदा होणार आहे. आर्थिक चिंता ही तुम्हाला कदाचित या महिन्यात सतवणार नाही. पैशाचे पूर्ण नियोजन करा. गुंतवणुकीसाठीचा मार्ग तुमच्यासमोर उपलब्ध होणार आहे, त्याच्यातून तुम्ही गुंतवणूक करू शकता. उत्तरार्धामध्ये खर्च होऊ शकतो, कदाचित ते खर्च काही ठिकाणी गुप्त पद्धतीने तुम्ही केलेले असू शकतात. शेअर बाजार तुम्हाला या महिन्यात पूर्णपणे अनुकूल आहे. धातू आणि लोखंडातून तुम्हाला शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट होणार आहे. आता पाहूया मित्रांनो आरोग्य. आरोग्यामध्ये चढ उतार आहेत. रक्त किंवा रक्ताची अशुद्धी, एखादी फोड किंवा उत्तरार्धात आरोग्यासाठी एखादा आजार तुम्हाला त्या ठिकाणी लागू शकतो. आरोग्याच्या लहान सहान तक्रारी ज्या असतील त्या तुम्ही चुकूनही नजरअंदाज करू नका, अन्यथा मोठा आजार तुम्हाला त्याच्यातून होऊ शकतो. प्रेमामध्ये परीक्षा घेतली जाऊ शकते. वैवाहिक जीवन आणि प्रेम आपण पाहतोय, प्रेमामध्ये परीक्षा घेतली जाऊ शकते. तुमची तपासली इमानदारीसुद्धा तपासली जाऊ शकते. तुम्ही किती सत्य आहात हे तुमचं चेक केलं जाऊ शकतं. परंतु तुम्ही प्रेमामध्ये पूर्णपणे खरे उतरणार आहात आणि समोरच्याचा विश्वास संपादन करणार आहात. जोडीदाराला तुम्ही तुमच्या समोर प्रस्ताव ठेवणार आहात आणि त्याच्यातून तुम्हाला यश मिळणार आहे. तुमच्या जोडीदाराला कदाचित आजारपण वगैरे पण येऊ शकतं, जोडीदाराकडे लक्ष द्या. वैवाहिक जीवनामध्ये रोमॅन्टिक फील होणार आहे पूर्णपणे. महिना हा वैवाहिक जीवनासाठी अतिशय चांगला महिना आहे. एखाद्या चांगल्या मोठ्या फंक्शन तुम्ही ह्या महिन्यामध्ये अटेंड करणार आहात. कौटुंबिक एखादं कार्य या ठिकाणी महिन्यामध्ये या महिन्यामध्ये तुम्ही <clears throat> attend करण्याचे चान्सेस आहेत. परिवारासाठी मध्यम महिना आहे. परिवारासाठी तुम्ही थोडंसं कुठेतरी जर वेळ दिली तर हा महिना अजूनही तुम्ही चांगला घालू शकता. परिवाराच्या तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आरोग्य, धनधान्य हे सर्व तुम्हाला या महिन्यामध्ये पूर्णपणे मिळणार आहे. शांतीपूर्ण आणि सामंजस्य वा पूर्ण वातावरण या महिन्यामध्ये परिवारामध्ये असणार आहे. आता उपायाच्या बाबतीत जर म्हणाल तर बुधवारी कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही काळे तीळ दान करायचे. गुरुवारी सफेद गाईला तुम्ही चण्याची डाळ खाऊ घालायचे. श अत्तर असतं, परफ्युम्सचा तुम्ही वापर करायचा आहे आणि शनी महाराजांची पूजा तुम्ही करायची की जेणेकरून तुम्हाला हा महिना अजूनही चांगला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.